मी काल लवकर या म्हणून.
विचारलेलं आहे की कितीला घेतलं, म्हणजे प्राइस विचारलेले.
जेवण म्हणजे काय, मसूरची आमटी व्ही I P.
म्हणजे म्हटलं बाबा एक दिवस भाकरी खावा, हे असं असतं आमच्याकडे. हे इकडे या दोघं जण, त्या घाणीत जाऊ नका, वाघ्या शेरू. आज सकाळपासून ना नुसती त्यांची मस्ती चाललेली.
वातावरण खूप आहे.
थंड आहे, बाप रे इतकं गार आहे ना आज. मला वाटतं दोन दिवस ते आता गरम वातावरण होतं ना, वणवा लागला म्हणून, त्याच्यामुळे आम्हाला काही जाणवलं नव्हतं. पण आज ना असं वाटतं ना की घराच्या बाहेर पडू नये, त्याच्यामुळे खूप असं उशिरा आम्ही आता घराच्या बाहेर ना आज आलेलो आहोत. थंड. तर सगळ्यात आधी आता पहिला आम्ही आता चूल पेटवतो. हे बघा लाकडं इकडे आणून ठेवलेत. चूल पेटून पहिला थोडंसं शेक घेतो आणि मग घरातल्या कामाला आम्ही सुरुवात करणार आहे. इतकं वातावरण की नाही गार आहे आज.
काय बोलायचं पाणी येतो बोललो लवकर बोलले. मी काल लवकर या म्हणून.
ए मस्ती नका करू रे, शांत राहा जरा. इथे बसा, इथे बसा, वाघ्या शेरू इकडे. त्याला बघितलं जामला, जामचा मोर बघितला?
हा मोरायला लागलं बघितलं, थोडा थोडा यायला लागला, तर पाणी घालायला पाहिजे.
थोडं थोडं हम्म
भरपूर पटपट पटपट मोरेल तो.
जास्त पाण्यात रोज घाला, रोज काय एक दिवस आड करून.
एक दिवस आड करून घातला तर चांगला आहे, म्हणून नको. हा सगळं विजलं रे. राहते काय होतं, कुठे कुठे निखारा राहतो ना, धू आतमध्ये जळ झाड असतात ना आतमध्ये, हा त्या आतमध्ये काय काय निखारे पेटत राहतात ना, उघडा चुके असतात त्या आतमध्ये. हा मग त्याला ते काय काय मग काल पण रात्री बाहेर जाऊन होत. काय करतो त्यांना आला ना तो.
दोन आलेत गोंडक झाड.
हम्म.
किती दिवस झाले ती पडले होती ती चायची पात. झाडांना तरी जाऊ दे.
जरा बरं वाटतंय ना चुलीपुढे.
ठेव, मी पाणी वाटतो.
चला कुणालच्या आमच्या आंघोळ करायला घेतला ना पहिलं पाणी. आता आज चूल पण चांगली पेटते, धग चांगली लागले.
बायडीत घेतलं.
हां हां नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज असं खूप असं थंड थंड वाटतं आज एकदम, म्हणजे असं कुणालच्या पण स्वेटर घातलं का इतकी थंडी आज आहे, खूप गारठा वाटतं. त्याच्यामुळे थोडा वेळ जरा चुलीपुढे बसलो आणि आता मी चालले किचनमध्ये नाश्ता बनवते ह्या दोघांचा, कारण ह्या दोघांना की नाही आज बाहेर जायचं आहे, कुणालला आणि कुणालच्या बाबांना. तर एक नऊच्या नंतर निघतील दोघंजणं, त्याच्यामुळे थोडंसं जरा घाई करायची नाश्त्याची. वाघ्याशेवर गेले खेळायला, मग असे इथे होते मस्ती करत, आता गेलेत रानात गेले, ते येतील थोड्या वेळाने. त्यांचं पण खायचं पियचं बनवायचं आहे, म्हणजे आपलं रुटीन चालू झालेलं आहे. <laughs> एक तीन चार दिवस थोडेसे जरा वेगळे होते टेन्शनवाले, आता काय नाही, आता नॉर्मल आपलं चालू झालेलं आहे. तुम्हा सर्वांच्या अशा कमेंट्स आणि भरपूर फोन कॉल्स आले, खूप जणांनी फोन केले होते कालपासनं, म्हणजे दोन दिवस झाले फोन चालू आहेत. त्याच्यामुळे आम्हाला पण असं जरा बरं वाटतं की म्हणजे काळजी करणारे फोन येतात आम्हाला, या गोष्टीचा आनंद होतो आहे, छान वाटतं असं. थोडीशी जरा झाडांची चिंता वाटते, पाण्याचा प्रॉब्लेम अजून काही झालेला नाही, म्हणजे मला वाटतं कालच्या व्हिडिओ तुम्हाला सांगितलं असेल पाण्याचं जे काही झालं ते, अजून काही पाण्याची सोय झालेली नाही. आता टँकर येणार आहे आणि बाकी सगळं ते पाईपलाईनचं वर ते करायचं आहे, आता कधी होतं काय माहीत नाही, पण थोडे दिवस जरा पाण्याची अडचण राहणार आहे. सगळ्यात जास्त चिंता ना आम्हाला झाडांची वाटते की कसं सगळं मॅनेज करायचं. पण चाललं आहे आमचं, एक दिवसा आड करून टाकायचं ना थोडं थोडं पाणी, फक्त आता फक्त झाडं जगवण्यासाठी फक्त थोडं थोडं करून पाणी घालायचं.
हा,
थोडे दिवस जरा अडचण होणार आहे असं सगळं. तर खूप जणांनी आम्हाला त्याची कमेंट करून सांगितलं की बोर वगैरे पाडा म्हणून, पण इथे पाणी लागत नाही ना बोरिंगचं.
पाणी लागत नाही. पाण्याला आपण डोंगरात आहोत ना, पाणी लवकर लागत नाही.
हां हां म्हणजे खूप मग इथे नाही पाण्याचं नाही इथं होणार, त्याच्यामुळे मग आम्हाला पण करायचं होतं, पण हे असं सगळं आहे त्याच्यामुळे आम्ही पण मग सोडून दिलं मग की नको म्हणून.
टफ आहे पाण्याचं.
बघू आता कसं काय पुढे जाऊन विचार चा केला तर बघूया मग, असं आहे सगळं. तर देवपूजा बघा आपली करून झालेली आहे आणि आता ह्यांच्या जाण्याची तयारी चालली. शेरू शेरूला आमच्या भूक लागले म्हणून तो गिरटा घालतोय मगापासून आतबाहेर आतबाहेर. झालंय बेटा, देते हा खायला. सगळ्यांचा नाश्ता बनवून घेतलाय. कुणालचं काय चाललंय? गाडी साफ करतोय आता. परत तू आंघोळ केलीस ना, परत घाण होशील कुणाल, जास्त करू नको, परत खराब व्हायला लागेल तुला. हां ए या वाघ्या, तर या खायला या. या दोघांना पहिला खायला देते.
वाघ्या तरी ये, ये बेटा ये. वाघी धर खायला, तू खाली बस. गुड बॉय बनायचं, खाली बसायचं. या इथे ये. धर. हा वाघ्या पटापट, आता शेरू खाईल तुझं.
चल मी जातो, बाय.
हम्म
बघ, पावणे अकरा वाजले, पावणे नऊ वाजले बाबू, पावणे दहा, पावणे नऊ होते.
लवकर या, काम झालं का?
नाही राहतो तिकडेच.
राहा राहा, मी ते एकटी आहे ना म्हणून बोलते लवकर या असं. आज कुणालने आपल्या हाफ डे घेतलेला आहे, त्याचंच काम आहे म्हणून चाललाय तो बाहेर. बाटली घेतली ना पाण्याची? फोन करा कुणाल मला, ते पेट्रोल पंपावर गेला फोन कर. थांब आणते मी, थांब. हे घ्या, फोन करा, मी वाट बघते फोनची. चला आता हे निघाले. आपलं की नाही पाणी पण भरून झालं, म्हणजे टँकर मगाशी आला होता ना, तर पटकन पाणी भरून घेतलंय. ही एक टाकी ना आहे अर्धी झालेली आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण बघा डीमार्टमध्ये शॉपिंग केली, तुम्हाला दाखवलं होतं कुकरबद्दल आणि म्हणजे सगळ्यांना आवडलेलं आहे. <laughs> तर खूप जणांनी मला विचारलेलं आहे की कितीला घेतलं, म्हणजे प्राईस विचारलेले. तर हा जो कुकर आहे ना एक हजार चारशे पन्नास रुपये, म्हणजे दीड हजाराला पन्नास रुपये कम. पण छान आहे, कारण मी एकदा ना वापरलं आहे. ह्याच्यामध्ये आता एक दोन दिवसापूर्वी मसूरची आमटी मी केली होती, पण छान आहे वापरायला वगैरे. माझ्या ना खूप सोयीचं झाले हो. <laughs> नाहीतर कधी कधी इतकी अडचण व्हायची ना, एकच कुकर परत त्यातच म्हणजे भाजीवर जेव्हा करायची अशी ना तेव्हा खूप माझी अडचण व्हायची, म्हणजे काय करू काय करू अशा गोष्टी व्हायच्या. पण आता मला ना खूप असं सोयीचं झालेलं आहे. आणि काय विचारलं होतं की काय ॲल्युमिनियमचं वापरायचं नसतं, पण आता काय करणार सांगा. स्टीलचे कुकर असतात ना, म्हणजे भांडी बघा स्टीलचे कोणती पण तुम्ही घ्या, आपण जेव्हा जेवण करतो, म्हणजे माझा अनुभव तुम्हाला मी सांगते, आता इतर जणांचं मला माहीत नाही आहे. म्हणजे साधी खीर जरी तुम्ही म्हणाल ना स्टीलच्या टोपामध्ये वगैरे तर ते करपून जातं, म्हणजे खूप वेळा असं झा झालेलं आहे माझ्या बाबतीमध्ये. त्याच्यामुळे मी स्टीलचं वापरत नाही काही, जे काय आहे ते ह्याच्यामध्येच. आता काय ॲल्युमिनियम चांगलं का वाईट ते काय मला माहीत नाही, पण जे माझ्या सोयीचं आहे ना ते मी बघते आणि त्या पद्धतीनेच करते. आणि त्याच्यामुळेच मग हा ॲल्युमिनियमचाच कुकर मी घेतला मी, कारण स्टीलमध्ये ना करपायची कशी भीती असतेच आणि झालेलं आहे असं तीन चार वेळा झालेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं नको स्टील थोडंसं मी लांबच ठेवते, फक्त दूध वगैरे चहा वगैरे बनवण्यापुरतं स्टील मर्यादित असतं, बाकी असं जेवणामध्ये हेच चालतं. असं सगळ्या गोष्टी आहेत ज्या आहे ते आहेत. तर चला आता दुपारचं जेवण करून घेते पटकन.
तर मसूरची आमटी बनवायचा विचार केला. म्हणजे रोज डाळ खाऊन खाऊन बघा कंटाळा येतो की नाही, त्याच्यामुळे म्हटलं आज म्हटलं मसूरची आमटी करूया. मसूरची आमटी की नाही मला म्हणजे आवडते खूप. तर इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे म्हणजे जे काही हवं ना फोडणीला ते सगळं मी इथे चिरायला सुरुवात केली. एकीकडे कुकर पण लावला होता भाताचा आणि म्हटलं कुकरमध्येच ही डायरेक्ट मसूरची आमटी फोडणी घालूया. आणि चपाती करावी का भाकरी करावी असा मला प्रश्न पडला होता. म्हणजे खूप दिवस झाले भाकरी खाल्लेलीच नाही, त्याच्यामुळे डोक्यामध्ये असा विचार चालू होता की आज आपण भाकरी बनवूया, तांदळाची भाकरी. भाकरी आवडत नाही आमच्याकडे, म्हणजे अगदी कधीतरी महिन्यातनं एकदा जरी बनवली ना तरी पण भाकरी का केली असा प्रश्न असतो सगळ्यां, म्हणजे दोघांच्या पण चेहऱ्यावरती असं प्रश्नचिन्ह येतात, कुणालच्या पण आणि कुणालच्या बाबांच्या पण. तर म्हटलं बघूया आज, म्हटलं भाकरीच करूया आणि बघूया म्हटलं काय बोलतात आणि काय नाही ते. तर सगळं इथे बघा तयारी केलेली आहे आणि कुकरमध्ये तेल टाकलं आहे, तेलामध्ये राई, जिरं, थोडंसं हिंग, कढीपत्ता, कांदा टाकलेला आहे. इथे लसणीचा मी अजिबात वापर नाही केलेला आहे. म्हणजे मसूरची जेव्हा आमटी बनते ना त्यावेळेस कांदा किंवा लसूण या दोनपैकी एकाच गो वस्तूचा मी वापर करते. तर कांद्याची फोडणीच मला जास्त करून आवडते. त्याच्यानंतर तिखट मसाला, हळद, गरम मसाला, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं घालून घेतलं आणि त्याच्यानंतर चांगलं जरा असं परतून घेतलं आणि भिजवलेले मसूर घातले. जरा दोन मिनटं मिक्स केलं. त्याच्यानंतर गरजेप्रमाणे याच्यामध्ये पाणी घातलं, परत चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि नंतरला एक कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्यांमध्ये छान असे मसूर आहे ना आपले हे शिजून जातात. डायरेक्ट पण फोडणीला घातली तर मस्त बनते ही आमटी. आणि कोणाकोणाला मसूरची आमटी आवडते जरूर सांगा. भाकरीसोबत ही आमटी ना एक नंबर लागते. तर आज म्हणजे जेवण करता करता माझ्या डोक्यामध्ये असे विचार चालू होते, आमटी तर म्हटलं बनवले, पण म्हटलं आता कुणालच्या बाबांची म्हणजे कमेंट काय येते या जेवणावरती, त्या गोष्टीचा विचार मात्र माझ्या डोक्यामध्ये चालू होता. ते की नाही जेवणाच्या बाबतीमध्ये खूप असे चुजी आहेत, म्हणजे विशिष्ट पदार्थच त्यांना आवडतात. तर आज सगळं माझ्याच आवडीचं सगळं जेवण म्हणजे चाललं होतं एक प्रकारे म्हणायला गेलं तर. तर दोन शिट्ट्या फास्ट गॅसवरती घेतल्या आणि त्याच्यानंतर स्लो गॅस केला आणि स्लो गॅस केल्यानंतर दोन शिट्ट्या, अशा चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि चार शिट्ट्या झाल्यानंतर आमटी आपली तयार झाली. तोपर्यंत इथे मी बटाटे आहेत ना चिरून घेतले, म्हणजे बटाट्याची भाजी करूया, पातळ खापा करून भाजी ना तशी बनवलं राई जिरे टाकून का कुणाला खूप आवडते. तर भाजी करून घेतली एकीकडे आणि त्याच्यानंतर तांदळाच्या भाकऱ्या मी इथे करायला सुरुवात केलेली आहे. त्यात ना मी थोडंसं जरा गव्हाचं पीठ आणि मिक्स करते, म्हणजे तांदळाच्या पिठामध्ये मळून घेते आणि अशा छान अशा पातळ पातळ भाकऱ्या केल्या करून बघा घेतलेल्या आहेत. हे बघा आले कुणालचे बाबा आणि कुणाल. हा मग एक मिनटं ऐकलं काय? हे बघ दोघं जण कसे, दुसरं कोण नाही गाडीमध्ये, गाडीत दुसरं कोण नाही. पाईप आणला, हा बघा पाईप आणला पाण्याचा. हम्म
आलो पाईप घेऊन आलो मी.
हा हा चालेल. हा हाय लाईट आहे का?
लाईट आहे की गेले?
लाईट का गेले?
काम चालू आहे ते, लाईट बंद केली असं.
हा ये ये, ऊन लागतं, ये पटकन आत ये. तेव्हा हम्मा आली बाबू, हम्मा आली बघ.
गाईकडे बघावं लागेल.
वाघ्या शेरूची मैत्रीण आले.
गाई नाही तर आपलं.
हा नाही, आडा बंद करते थांब. ऊन कसलं पडलंय बिचारी उन्हातनं, बिचारी नाही बैल आहे. तर ये कुणाला जेवायला ये चल. तर आता कुणालचे बाबा ना भाग्या शेरू यांचं जेवण बघा मिक्स करतायत ते. आणि इथे आता कुणालचं वाढलंय. तुम्हाला मी भाजी दाखवते. हे बटाट्याची भाजी केली पटकन झटपट. ही कैरीची चटणी काल ना रात्री बनवली उशिरा. तांदळाची भाकरी, मसूरची आमटी आणि भात, हे असं आमचं जेवण आजचं. कुणाल घे. आता किती वाजता ऑफिस चालू होणार आहे रे?
जेवण मला फोन करेल.
अच्छा, अडीच तीनच्या नंतर ना, अजून वेळ आहे मग.
हम्म.
आता लवकर जेवायला बसल्यानंतर रोज दोन अडीच वाजतात ना.
हम्म.
जेवात हां, वेळेत वेळेत.
लवकर टायमात जेवायला बसलाय.
आता काम खूप असतं ना त्याचं. आमच्याकडे की नाही आता एक जोक झालाय.
बस.
तो येणारच आहे, तो काय ऐकणार आहे काय?
जायचं काय शिंका?
शेरू बघा, त्याला गोड हवाय. जागतिक महिला दिन आहे ना आज, त्याच्यामुळे आमच्याकडे रसगुल्ला
हम्म जागरूक महिला आहे त्या आमच्या.
र रसगुल्लाचा डबा आणलेला आणि खोलते वेळी तो तुटला.
हम्म हम्म कुठला
म्हणजे झा झाकण खोलाच्या आधीच ते वरचं असतं ना ते तो तोडलं कुणालच्या बाबांनी त्याच्या, हा कॅपची वरच्या.
कॅप.
आणि त्याच्यामुळे आता हे डब्यामध्ये आता त्यांनी काढून ठेवलेले आहेत डबे. आणि मग अशी जेवण जेवताना माहिती काय म्हणाले कुणाला, काय म्हणाले बाबा? एवढं छान जेवण म्हणाले. मला माहिती काय म्हणतात आल्या आल्या, हे काय व्ही आय पी जेवण बनवलं का आज? व्ही आय पी जेवण कसं असतं
व्ही I P जेवण म्हणजे काय?
म्हणजे?
मसूरची आमटी व्ही I P जेवण माहिती आहे का?
आणि भाकरी,
भाकरी.
कैरी चटणी कैरीची, भात आणि काय बटाट्याची भाजी, हे जेवण होतं ना.
हम्म.
तुम्हाला बघ दाखवलं. <laughs> वाढल्या वाढल्या काय होतं, व्ही आय पी जेवण आणलं बनवलंच का आज? त्यांच्या आवडीचं नाही ना म्हणून.
तेच महिला दिवस ना, म्हणून त्या महिलांच्या आवडीचं बनवलं.
नाही नाही
महिला खातात बटाटा वडा, फुगतात पण वड्यासारखे.
नाही नाही खरी गोष्ट आहे. माझ्या आवडीचं जेवण आम्हाला आवडतं, म्हणजे मला पण आवडतं.
हम्म. ते म्हणून ते वडासारखं फुगायला पाहिजे ना गडगडी, म्हणून बटाटा खातात.
आणि कुणाल मला बोलतो, आई आज चपाती नाही बनवली? म्हटलं बाबा एक दिवस भाकरी खावा. हे असं असतं आमच्याकडे. हसून हसून असं हे झालं थोडंसं जरा आता कॅमेरा चालू केला ना म्हणून बोलती बघा बंद झालेली आहे.
चला आता रिलॅक्स आहे, असं असं जरा हसा आता, चला आता खावा चला.
शेरू बघा जिबला चाटतोय.
बघ जागतिक हावरा दिव हावरा आहे तो.
हां बाबू नाही खायचं गोड, जंत होतात.
गोड खायला, गोड खायला सदैव तत्पर आहोत.
चांगले आहेत का? चांगले आहेत का?
चांगलेच म्हणजे खा
चला हे बघा, हे जागतिक महिला दिनाचे रसगुल्ले खाऊन काय
जरा आयुष्य वर्षभर गोड राहा नवऱ्याबरोबर.
<laughs> गोड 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 बोल जरा.
मी काय नेहमी मी काय
वडा रोज हे असं हा फुगलाय बघ, रसगुल्ला कसा फुलला तसा कमी फुल, कमी फुगलीस तर बरं आहे.
मी काय नेहमी भांडत असते काय? हां, एक मिनटं एक मिनटं, मला आता लक्षात आलं, एक कमेंट मला आठवते, आपण बोलूया. <laughs> मला आताच मला वाटतं एक चार पाच दिवस झाले वाटतं, आपलं हे वणवा लागला ना, त्याच्या आधीच्या काहीतरी एक दोन व्हिडिओच्या आधीच काहीतरी आलं होतं कमेंट की तुम्ही दादांना बोलून देत नाही कॅमेराच्या पुढ्यात.
हम्म.
जरासं बोलशील का याच्याबद्दल? बघा आता दादा किती बोलतात ते बघा.
कशाबद्दल बोलायला पाहिजे
म्हणजे मी जास्त अशी बोलून देत नाही असं.
मग? आता बाई जास्त बोलणार की पुरुष जास्त बोलणार? मला प्रश्न आहे, बाईने कधी पुरुषाला पुढे बोलून दिलंय का? बाईच्या पुढे बोलायला तर पुरुष नाही जिंकू शकत.
नाही ते तर आहे, पण ते खरं कारण तर सांग, खरं कारण.
हे खरं कारण कसलं काय खरं कारण?
खरं कारण असं आहे की कॅमेऱ्याला फेस करायला ते घाबरतात अजून पण.
हम्म, नाही घाबरत नाही, जमत नाही आपल्याला.
फोन हां फोन चालू केला की त्यांची बोलतीच बंद होऊन जाते.
बोलती कुठे बंद? आता तर बोलतोय, बोलती कुठे बंद झाली?
नाही नाही, पण तरी पण थोडंसं हे होतं की नाही.
बोलती बंद होते म्हणजे काय, बोलायला येत ना थोडा
नाही बोलतात ते, पण थोडंसं त्यांना जरा चुकल्यासारखं वाटतं असं, म्हणजे पटकन त्यांना असं जमत नाही.
थोडं अवघडतं.
आता पण मीच बोलते, बरोबर ताईच बोलते, दादांना काय बोलूनच देत नाही, तूच बोल.
हम्म. वडा बोलणारच ना, वडा फुललेला फुगतो ना तेव्हाच नाही बोलत.
हां
हा बा असा तो जेव्हा फुगतो तेव्हाच नाही बोलत, बाकी नाही तर दिवसभर बडबड असते.
<laughs> हां, मगाशी मला जाम हसायला आलं जेव्हा ते बोलले ना आल्या आल्या व्ही आय पी जेवण बनवले आज. हां, एवढं छान जेवण केलं, त्याला कमेंट काय व्ही आय पी जेवण. बघा असं असतं आमच्याकडे.
छान जेवण म्हणजे कसलं, आज महिला दिवसाचं महिला दिवसाचं जेवण होतं.
राहू देता.
ते फुललेले आहेत ना बटाटे, जसं वडे का ते रसगुल्ले, त्याच्याकडून एक ते बोलतात ना वर्षभरासाठी असं ते कमी फुल असं, म्हणजे जेवढं फुललंय ना त्याच्यात समाधानी गोड राहा असं.
हां बस जरा बस जरा, लय हसले बाबा आज. जाम मगापासून आल्यापासून हसतेच आहे.
तुझं काय?
त्याला जरासं दे फक्त ना आम्हाला, थोडंसं जावायला दे, दुसरं काढ ना.
मी संपला माझ्याकडला, संपला माझ्याकडला.
कुणाल तुला नको कुणाल?
नाही मी नाही.
हाँ ओके.
का खा जरासं. तर आत्ता ही झाली मजा मस्करी आमच्या घरातली, अशी असते नेहमी चालू, पण नेहमीच काय कॅप्चर करायला मिळत नाही. आज म्हटलं चान्स मिळाला आहे तर म्हटलं थोडंसं तुमच्याशी पण शेअर करूया. तर मगाशी तुम्हाला बघा दाखवलं व्हिडिओमध्ये पाईप आणलेला, ते पाईप आहे ना सरपंचांनी पाठवून दिलेलं आहे. आता जायचं आहे ना परत तिथे काम करायला, ते आता दुपारी म्हणजे चार साडेचारच्या आसपास जातील आणि मग ते पाईपाचं काम म्हणजे पाण्याचं जॉईन करायचं ना ते सगळं होऊन जाईल.
हम्म दुपारी. हम्म.
ते आमच्या वाडीतली माणसं वगैरे आहेत ना ते, आणि कुणाला जेव्हा पण जाणार आहे म्हणजे सगळ्यांनी एकमेकांच्या मदतीने ते सगळं होऊन जाईल. त्याच्यामुळे पाण्याची सोय आता लवकरात लवकर होईल, म्हणजे एक टेन्शन आपलं कमी झालेलं आहे. तुम्हाला बघा सांगितलं ना मागच्या व्हिडिओमध्ये अशी अशी गडबड झालेली आहे पाण्याची, पण झालं आहे. तर असा बघा चांगला असा दिवस गेलेला आहे आमचा. तर व्हिडिओ आता आजचा इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि उशिरा का होईना पण माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.